मुस्लिम धर्मगुरू मोहम्मद पैगंबर यांच्या जन्मदिनानिमित्त महाराष्ट्रात सर्वत्र मुस्लिम समाजाच्या वतीने विविध कार्यक्रम राबवण्यात येत आहेत. खेड शहरातील अल्सफा वेलफेअर फाउंडेशन यांच्याकडून देखील शनिवारी शहरात रक्तदान शिबिराचं आयोजन करण्यात आलं होतं. यावेळी शिवसेना नेते रामदासभाई कदम यांनी शिबिराला भेट देत शुभेच्छा दिल्या. यावेळी माध्यमांशी बोलताना त्यांनी रामगिरी महाराजांनी केलेल्या वक्तव्याचा नाव न घेता जाहीर निषेध केला. एकीकडे राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी रामगिरी महाराजांचं समर्थन केलं होतं, मात्र महायुतीतील महत्त्वाचे घटक असणाऱ्या शिवसेना नेत्यांनी मात्र या वक्तव्याचा जाहीर निषेध व्यक्त करून महायुतीला घरचा आहेर दिला आहे.
प्रसारित करतो आणि ते पण हे आपल्या अल्सफा वेलफेअर फाउंडेशनच्या माध्यमशी आहे.
अल-सफा वेलफेअर फाउंडेशनच्या माध्यमातून संबंध महाराष्ट्राभरच आज हा उपक्रम, रक्तदान शिबिराचा उपक्रम चालू आहे, सुरू आहे.
हां, एक अल्सफा कोकणी न्यूज. हां,
अतिशय स्तुत्य असा उपक्रम आहे. विशेषतः पैगंबराच्या जन्मदिनानिमित्त हा उपक्रम संबंध महाराष्ट्रामध्ये घेण्याचं काम अनेक आमच्या मुस्लिम बांधवांनी हातामध्ये घेतलेलं आहे. तर एक गोष्ट मला इथे सांगायला हवी आज मुद्दाम. मधल्या काळामध्ये एक साधू, त्याचं नाव मी घेत नाही आता इथे, पण त्यांनी जे पैगंबरांच्या बाबतीमध्ये जे वक्तव्य केलं होतं ते अतिशय निषेधार्थ आहे, अतिशय निषेधार्थ आहे वक्तव्य ते. कुणालाही कुणाच्या धर्मावरती बोलण्याचा अधिकार नाही, कोणी कुणाच्या धर्मामध्ये हस्तक्षेप करू शकत नाही. आणि म्हणून मुस्लिम धर्मगुरूंनी हिंदूंच्या वरती बोलू नये आणि हिंदूंच्या धर्मगुरूंनी मुस्लिमांच्या वरती बोलू नये. ही लोकशाही आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आम्हाला संविधान दिलेलं आहे आणि हा सगळा भारत देश, हा सगळा हिंदुस्थान सर्व धर्म समभावाच्या माध्यमातून आपला एकत्रित ठेवायचा आहे. तेव्हा अशी वक्तव्य करून त्यांनी मुस्लिम समाजाच्या ज्या भावना भडकवलेल्या आहेत किंवा भावना खेळलेल्या आहेत, भावना दुखावलेल्या आहेत, त्याचा मी तीव्रपणे आक्षेप घेतोय आणि निषेध देखील करतोय.
Thank you.
आज हा उपक्रम आपण हातामध्ये घेतला, आपल्याला सगळ्यांना मी खूप खूप धन्यवाद देईन. या रक्तदान शिबिरामध्ये ज्या रक्तदात्यांनी ज्यांनी सहभाग घेतला त्यांचे मनापासून आभार मानतो. आणि रक्तदान म्हणजे श्रेष्ठदान सगळ्यामध्ये, हे सगळ्यात श्रेष्ठदान आपण देऊन अनेक लोकांचे आपण प्राण वाचवत आहे. मोठं काम आपण या ठिकाणी करत आहे. पुन्हा पुन्हा तुम्हाला खूप धन्यवाद, खूप आशीर्वाद, खूप शुभेच्छा. आणि ज्यांनी हा काय उपक्रम हातामध्ये घेतला आहे त्यांच्या पाठीवरती शाबासकी थाप. धन्यवाद. जय हिंद, जय भीम, जय महाराष्ट्र.